एक तासापूर्वी मातोश्री बंगल्यावर जात असताना काही पत्रकारांनी मला विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचा स्ट्रॉंग उमेदवार देणार अशी राष्ट्रवादीची रणनीती आहे मी त्यांना विचारलं कोण आहे असं मराठा समाजाचा स्ट्रॉंग उमेदवार त्यावर त्या पत्रकारांनी मला सांगितलं की अमोल कोल्हे उमेदवार राष्ट्रवादीकडे तयार मी त्यावर एवढंच म्हणालो दे� की अमोल कोले माळी समाजाचा आहे मराठा समाजाचा नाही तुमचा काहीतरी गैरसमज आहे आणि राष्ट्रवादीने जाणीवपूर्वक असा उमेदवार उभा केलेला आहे मला त्यामध्ये काही फरक पडत नाही उमेदवार कोणी असो परंतु राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी माझ्याबद्दल उलटसुलट चर्चा करून मी जातीचं राजकारण करतो आहे मला आपल्याला स्पष्टपणे सांगायचं आहे मला आदरणीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे जाती पातीचं राजकारण न करता शिवसेनेमध्ये वसुजतात जातीचं पातीचं राजकारण कधी नसतं आणि मी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराला मानणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं जात कुठली कोणाची जात कुठली याच्याबद्दल मी कधीही असा उल्लेख करत नाही आणि माझ्या दृष्टीनं सगळ्या जाती समान आहेत मारी जात असो किंवा ओबीसी असो किंवा इतर सगळ्या जाती असो माझ्या दृष्टीने सगळ्या जाती समान आहेत मला सगळ्या जातींबद्दल आदर आहे विशेष करून माझी जातकबद्दल सुद्धा एक चांगला समाजाबद्दल आदर आहे मी जातीचं जा राजकारण कधी केलं नाही करणारही नाही राष्ट्रवादीनं हा घाणेडा प्रकार माझ्याबद्दलचा खोटा था, प्रचार थांबवावा एवढी मी त्यांना सांगू इच्छितो